पुण्यात वैष्णवी हगवणेंचं प्रकरण ताजं असताना सोलापुरातून एक धक्कादायक प्रकार समोर आला. वैष्णवी हगवणेंप्रमाणेच सोलापुरात आशाराणी भोसले हिला सासरच्याकडून छळ करण्यात येत असल्यानं तिनं स्वतःचं जीवन संपवल्याची माहिती समोर आली आहे. मागील तीन वर्षापासून आशा राणी हिला नवरा पवन हा चारचाकी वाहन खरेदी करण्यासाठी आणि खर्चासाठी माहेरून पैसे आण म्हणून मारहाण करत होता. तर सासू अलका भोसले आणि सासरा बलभीम भोसले हे देखील मुलीला स्वयंपाक नीट करता येत नाही, मुलाला इज्जत देत नाही असं म्हणत मानसिक छळ करत होते. दोन हजार चोवीस मध्ये देखील पती पवन याने आशाराणी भोसले हिला मारहाण करून माहेरी पाठवलं होतं. त्यावेळी महिला तक्रार निवारण केंद्राच्या मदतीनं पती पत्नीचं समुपदेशन करण्यात आलं होतं. मात्र त्यानंतर देखील पती पवन भोसले, सासू अलका भोसले, सासरा बलभीम भोसले यांच्याकडून त्रास देणं सुरूच होतं. त्यामुळेच मुलगी आशाराणी भोसले हिने टोकाचं पाऊल उचलत आत्महत्या केल्याची फिर्याद आशाराणीचे वडील नागराज डोणे यांनी दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून मृत आशाराणीचे पती पवन भोसले, सासू अलका भोसले, सासरा बलभीम भोसले या तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात नवरा पवन भोसले याला अटक करण्यात आली. सासू अलका आणि सासरा बलभीम अद्याप फरार आहे. जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी कुटुंबियांची भूमिका आहे. चारचाकी वाहन घेण्याकरता आणि इतर खर्चासाठी माहेरवरून पैसे घेऊन ये, तुला नीट स्वयंपाक करता येत नाही, तू नवऱ्याची इज्जत करत नाही असं म्हणून तिला वारंवार मानसिक व शारीरिक त्रास दिला जात होता. या त्रासाला कंटाळून तिनं आत्महत्या केल्याप्रकरणी नवरा पवन भोसले, सासू अलका भोसले व सासरा बलभीम भोसले यांच्यावर मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. चिंचोली काठी औद्योगिक वसाहतीमधील आशाराणी पवन भोसले वय बावीस हिनं राहते घरातील दरवाजाच्या चौकटीला साडी बांधून गळफास घेतलाय. प्रथम अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. दरम्यान मयत आशाराणी भोसलेंच्या नातेवाईकांनी संशय व्यक्त केला. नातेवाईकांनी पोलीस ठाण्यात ठिय्या मांडला होता. आशाराणी भोसले यांना तीन वर्षांची मुलगी आहे. टोकाचा निर्णय घेतला त्यावेळी आशा भोसले या तीन महिन्याचे गरोदर असल्याचे नातेवाईकांनी सांगितलंय. आशाराणी भोसलेला सासरच्या मंडळीकडून त्रास होत होता. या प्रकरणी मोहोळ पोलीस ठाण्यात सासरच्या मंडळींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. मोहोळ पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास केला जातोय.